नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात DiscoveryTV News. Discovery टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघ कल्याण डोंबिवली अध्यक्ष व ठाणे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव उघडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे मित्रपरिवार, नातेवाईक, शैक्षणिक, सामाजिक अनेक मान्यवर, रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळेस त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी रामदास आठवले यांनी माणिकराव उघडे यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना रिपब्लिकन झोपडपट्टी महासंघ कल्याण डोंबिवली अध्यक्ष व ठाणे प्रदेश उपाध्यक्ष या पदावर नियुक्ती करण्यात आली. नेहमीच नागरिकांच्या मदतीला धावणारे, अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करणारे, कोणत्याही समस्या असो ते सोडवणारे समाजसेवक कार्यसम्राट माणिकराव उघडे यांनी आपल्या कार्यामार्फत आपले काम करत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आज त्यांच्या याच कार्याची पोस्ट पावती म्हणून इतक्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेवक रमेश म्हात्रे, डोंबिवली शहराध्यक्ष वैशाली सावर्डेकर, समाजसेवक शिवा पवार, ज्येष्ठ समाजसेवक शारदा पवार, डोंबिवली शहर युवा अध्यक्ष विकास खैरनार, पल्लवी खैरनार, कार्यकर्त्या यमुनाबाई नगराळे, डोंबिवली महिला जिल्ह्याचे अध्यक्ष मीनाताई साळवे, महिला मंडळ कार्यकर्ते विमलबाई नेरकर, त्रिशिला बहादुरे, संजय पवार, धर्माअण्णा जाधव, विजी गुप्ता, विठ्ठल खेडकर, डोंबिवली शहर उपाध्यक्ष मनोज बैसाने, समाजसेवक सुरेखा गरुड, तात्या सोनवणे, सुनीता वाकोडे, नारायण जोशी, सनी नगराळे, विश्वजित गरुड, अनिकेत गंगाधर पवार, नवनाथ गंभीर पवार, मिलिंद उघडे, कुणाल उघडे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Discovery T V news.
खंबीरपणे दहा वर्ष चांगलं मार्गदर्शन आणि अडी अडचणीमध्ये उभे असणारे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते सन्माननीय माणिकजी उघडे साहेब यांचा
वाढदिवस आहे आपला आज आणि कार्यकर्त्यांनी आणि भरभरून सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. काय भावना तुमच्या नेमक्या?
अ, खरं म्हणजे आता भावना व्यक्त करण्यासारख्या माझ्याकडे आता ह्या सर्व प- परिवारानं एवढं या ठिकाणी उपस्थित आपल्याला अ, मोठ्या प्रमाणात असा उत्सव माझ्या आयुष्यातला हा पहिला वाढदिवस आहे असं मला वाटतं. अ, तर खूप मला आज आनंद झालेला आहे आणि माझे सहकारी या ठिकाणी आणि आमचे या भागातले लाडके नगरसेवक सन्माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज हा माझा वाढदिवस प्रथम या ठिकाणी होतोय, तो अतिशय मला आनंद वाटतोय. आणि विशेष म्हणजे माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, म्हणजे आमच्या कार्यकर्ते सर्व असतील या ठिकाणी, विकास खैरनार असेल, आमच्या वैशालीताई सावर्डेकर असतील, संजय पवार असतील, हे राणा शेठ असतील, आमचे मिसाळ साहेब असतील, किंवा आमच्या शारदा मावशी असतील किंवा अनेक अशा या शहरातल्या वस्तीतल्या पातळीवर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सर्वांचा भरभरून मला प्रेम, असंच प्रेम त्यांचं राहावं अशी माझी सदैव इच्छा आहे.
नेमका नेमका एक जानेवारी.
वाढदिवसाच्याच दिवशी तुम्ही एक चांगलं काम केलं लोकांसाठी, ते काय आहे?
खरं म्हणजे मी प्रथम पा पूर्वीपासून अनेक वर्षे माझं आयुष्य तसं पाहिलं तर मी एका असा मागासल्या जिल्ह्यातून आलेलो आहे. जालना जिल्हा हा अत्यंत मागासलेला जिल्हा असल्यामुळे अशा हलाख्याच्या दुष्काळाच्या परिस्थितीत आल्यानंतर मी इथे एक राहुल नगर म्हणून या वस्तीमध्ये झोपडपट्टीमध्ये आपलं अनेक आयुष्य काढलं. जवळजवळ मी वीस ते बावीस वर्ष त्या ठिकाणी राहिल्यामुळे झोपडवासियांचे काय दुःख आहे, त्यांची काय परिस्थिती आहे ही मी स्वतः भोगलेली असल्यामुळं भविष्यात मला असं वाटतं की यांच्यासाठी सरकारच्या माध्यमातून आपल्याला काही ना काही तरी निवारा देण्याची हीच माझी संकल्पना. येणाऱ्या चोवीसमध्ये गरीब झोपडीधारकांना त्याच्या न्याय हक्काचा लढा मोठ्या प्रमाणात उभा करण्याची असा आमचा सर्वच कार्यकर्त्यांचा संकल्पना आहे.
धन्यवाद.
अनेक मानसिक त्रास सहन केले, परंतु तुमचा पाठिंबा त्यांनी कधीही काढून घेतलेला नाही. असे आपले झुंजार नेते माणिकराव उघडे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. कितवा ते मी विचारणार नाही, कारण त्यांनी तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी इलेक्शन असो, आपल्या झोपडपट्टीवर अन्याय होत असेल, आपल्या नागरिकांवर अन्याय होत असेल, आपल्याकडे महापालिकेकडून अन्याय होत असेल, तर प्रत्येक वेळेला त्यांनी दाखवून दिलेलं आहे का चिकाटी कशी असते ती. ते आज माणिक उघडे यांचा आज वाढदिवस आपण साजरा करीत आहोत. सर्वांना अतिशय आनंद झालेला आहे, मला तर अत्यानंद झालेला आहे. तर आज त्यांचा मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी करतोय. आणि रेल्वेने आताच आपल्याला एक टेन्शन दिलेलं होतं, परंतु अनेक जणांनी फोन करून रेल्वेला गप्प केली, परंतु ते स्वतः डी आर एम कडे जाऊन त्यांनी खात्रीशीर लेटरच आणला, तेव्हा आमचा जीव भांड्यात पडला. असे झुंजार नेते. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात आणि त्यांचा वाढदिवस,
त्यामध्ये आमचे रमेश म्हात्रे साहेब यांचाही सिंहाचा वाटा आहे.
सगळ्यात मोठा आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज हिस्सेदार ते आहेत सगळे महामानाचे. तर अशा माणिक उघडे साहेबांना मी माझ्यापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो नवीन वर्षाच्या आणि त्यांच्या त्यांच्या वाढदिवसाचे देखील. तर आमच्या माणिक उघडे उघडेंना उदंड आयुष्य आणि भरपूर ताकद लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांचा आदर सत्कार या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.